जबरदस्तपैकी आपल्या लाडकी बहीण योजना किंवा लाडकी बहीण लेक्चर सिरीज जे चालू आहे त्याचा आज आपलं सातवं लेक्चर कंटिन्यू आपण घेतोय आणि जबरदस्त तुमचा रिस्पॉन्स भेटतोय, त्यामुळे आपण हे लेक्चर चालू केलेलं आहे. ठीक आहे, चला तर आज आपण आपल्या class number seven, class number सातला सुरुवात करतोय. चला, थोडं आज पाच मिनटं मला यायला वेळ झाला. ओके, पाच ते सहा मिनटं मला आज यायला वेळ झाला, थोडंसं काम होतं, संडे होता, त्यामुळे वेळ झालेला आहे. ठीक आहे, चला तर तुम्हाला माहिती आहे Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपण <coughs> लाडकी बहीण सिरीज चालू केली, पण कशासाठी? anganwadi mukhyasevika पर्यवेक्षकासाठी. विषय आहे आपला तांत्रिक. या तांत्रिक विषयाचे ऐंशी गुण तुम्हाला असतात. या ऐंशी गुणांची तयारी आपण मोफत तुमच्याकडून करून घेतोय. तर लेक्चर नंबर सात म्हणजेच भाग भाग क्रमांक सात आज आपला स्टार्ट होतोय. यासाठी हे जे <coughs> हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला M P S C, सरळ सेवा, T C S, I B P S हे सर्व प्रकारचे पी वाय क्यू आपण इथे क्लिअर कव्हर करणार आहोत. <coughs> मार्गदर्शक आहेत आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. महाराष्ट्रातील ताईंनो भावांनो, खालीलपैकी हे अन्न संचयन करणाऱ्या खोडाचे उदाहरण आहे. खालीलपैकी हे अन्न संचयन करणाऱ्या खोडाचं उदाहरण आहे. असं कुठलं खोड आहे की ते आपण काय करतो, लावतो जमिनीमध्ये, त्याचं कल्टिवेशन करतो, त्याचं त्याला पेरतो जमिनीमध्ये, आणि जेव्हा त्याचं हार्वेस्टिंग करतो म्हणजे जेव्हा ते विकण्यासाठी घेतो तेव्हा त्या खोडामध्ये त्या अन्नाचं संचयन होत असते. असं कुठलं आहे? <coughs> बघा, असं कुठलं असं कुठलं फ्रट आहे? बघा, ही जी जमीन आहे, ही जी जमीन आहे या जमिनीच्या जनरली खाली जे येणारे, या जमिनीच्या जनरली खाली जे येणारे फळं म्हणा, फ्रूट म्हणा, हे जे असतात याच्यामध्ये अन्न संचयन होतं, आणि वरती जे असतं हे तुमचे लिफी लिफ्स असतात याचे, राईट. आणि हे जे खाली येतात याला आपण अन्न संचयन करणारे खोडं असे म्हणतो, बरोबर आहे. याला आपण अन्न संचयन करणारे खोडं असे म्हणतो. तर यातलं कुठलं कुठलं आहे? <coughs> तर हळदसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी खोडच आहे, आलेसुद्धा बऱ्यापैकी खोड आहे, बटाटासुद्धा खोडच आहे आणि बीटसुद्धा खोडच आहे. परंतु अन्न संचयन करणारं, अन्न साठवणारं, संचय करणारं असं कुठलं आहे? काय उत्तर येईल? हळद म्हणतायत काही जणी. चला, गुड इव्हिनिंग सर्वांना. मिनलताई, तनुजाताई, रोहिणीताई, भाग्यश्रीताई, चला सर्वांना गुड इव्हिनिंग. अंजली अंजलीताई, सर्वजण प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. <coughs> सॉरी, थोडी तब्येत <coughs> बरोबर नाही आज. बघा, तर याचं उत्तर काय येईल? तुम्हाला माहिती असेल की जे जमिनीच्या खाली असतं परंतु गोल असतं आणि हे अन्नाचं संचयन करतं, अन्नासाठी तुमच्या प्रोटीन देतं तुम्हाला. सर्वात जास्त प्रोटीन कोण देतं? तर सर्वात जास्त प्रोटीन तुम्हाला बीट देतं. म्हणून बीटला अन्न संचयन करणारं फळ असं म्हणतात किंवा बीटला अन्न संचयन करणारी अशी भाजीपाला असं म्हणतात. त्यामुळे उत्तर आहे तुमचं बीट. ठीक आहे, बीट. <coughs> चला, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे ताईंनो. एक ग्रॅम एक ग्रॅम कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेटपासून रिकामी जागा उष्मांक मिळतात. एक ग्रॅम कार्बोहायड्रेटपासून रिकामी जागा उष्मांक म्हणजे कॅलोरीज. किती कॅलोरीज मिळतात? <coughs> किती कॅलोरीज मिळतात? चला सांगा फास्ट.
एक ग्रॅमपासून किती कॅलोरीज मिळतात? एक ग्रॅम कार्बोहायड्रेट्स, कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स, कार्बोहायड्रेट्सपासून किती रिकामी जागा कॅलोरीज मिळतात? रिकामी जागा कॅलोरीज मिळतात किती? एक ग्रॅमपासून. चला सगळ्यांना यायला पाहिजे. <coughs> कोणी तीन म्हणते, कोणी चार म्हणते. चला क्या बात है. <coughs> चार ऑप्शन देताय तुम्ही की चार आन्सर देताय? म्हणजे तुम्हाला चार हे म्हणायचं आहे की चार हे म्हणायचं आहे? काय म्हणायचं आहे तुम्हाला? चार कॅलोरीज म्हणायचे आहे की दहा कॅलोरीज म्हणायचे आहे? <coughs> जे चार कॅलोरीज म्हणत असेल त्याचं उत्तर हे जे आहे हे बरोबर आहे शंभर टक्के. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रोटीन आणि पेप्टोनचा <coughs> प्रोपी प्रोटीन आणि पेप्टोनला पॉलिपेटापा पॉलिपेप्टाइड्स आणि अमिनो आम्लामध्ये परिवर्तित करतात. कोण करतं? प्रोटीन आणि पेप्टोनला पॉलिपेप्टाइड्समध्ये किंवा अमिनोमध्ये परिवर्तित करतात. रेनिन करतात, केव्हिनोलेन करतात, पैराकेसिनेट करतात की ट्रिप्सिन करतात? <coughs> थोडे कठीण प्रश्न आहेत कारण सायन्सचे प्रश्न आहेत, विज्ञानाचे प्रश्न आहेत, पोषण आहारमधले प्रश्न आहेत, <coughs> त्यामुळे प्रश्न थोडे कठीण आहेत. कोण करतं? अंजलीताई, रोहिणीताई बरोबर. चला कोण करते याचं उत्तर द्या. जिजाबाई कांबळे स्वागत आहे, प्रिया स्वागत आहे. चला तर कोण करतं? ट्रिप्सिन करतं. ट्रिप्सिन हे जे आहे हे प्रोटीन आणि पेप्टोनला अमिनो आम्लामध्ये परिवर्तित करतात. नंबर चारचा प्रश्न आहे, प्रोटीनचे प्रोटीनचे निर्माण किती अमिनो आम्ल ॲसिडमुळे होतात? प्रोटीनचे निर्माण किती अमिनो आम्ल ॲसिडमुळे होतात? प्रोटीन जे तयार होतं हे किती अमिनो आम्ल म्हणजे किती ॲसिड्समुळे तयार होतं? एकदम सोपा प्रश्न आहे हा, सर्वांना याचं उत्तर यायला पाहिजे. कालच आपण याचं उत्तर दिलेलं आहे. सोनमताई मला वाटलं आज सुट्टी असेल. सोनमताई मी तुम्हाला सांगितलेलं आहे <clears throat> जोपर्यंत जोपर्यंत I C D एसची एक्झाम होत नाही, जोपर्यंत I I C D एसची एक्झाम आहे, I C D S म्हणजे मुख्य सेविका किंवा यालाच तुम्ही पर्यवेक्षिका सुद्धा म्हणू शकता, याची परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मनीष मानकर आपला जो रोजचा टाईम आहे आठ पी एमचा क्लासचा, याला सुट्टी देणार नाही, हा शब्द आहे आपला तुम्हाला. त्यामुळेच हे जेवढं आम्ही डेडिकेशन देतोय की संडे असून सुद्धा, रविवार असून सुद्धा आलोय तुमच्यासाठी, त्यामुळेच यासाठीच तुम्हाला म्हणतोय की व्हिडिओला लाईक करत जा जास्तीत जास्त. चॅनलवर काही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेत जा. आजारी असो की काही असो, मी सोडणार नाही लेक्चर. रोजचे तुमच्यासाठी पंधरा क्वेश्चन घेऊन येईल म्हणजे घेऊन येईलच. चला, कालच आपण या प्रश्नाचं उत्तर दिलंय. या प्रश्नाचं उत्तर आहे वीस. वीस अमिनो अम्ल, वीस अमिनो ॲसिड लागतात कशासाठी? एक प्रोटीन तयार करण्यासाठी. एक प्रोटीन तयार करण्यासाठी वीस ॲसिड लागतात. ठीक आहे, वीस अमिनो ॲसिड्स. चला <coughs> पुढचा प्रश्न आहे, संतृप्त स्निग्ध पदार्थाच्या, संतृप्त म्हणजे सॅच्युरेटेड, सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड अतिसेवनाने निर्माण होते. संतृप्त स्निग्ध, जर तुम्ही फॅटी ॲसिड जास्त खाल्लं, जास्त पोटामध्ये गेलं, तुमच्या पचनामध्ये गेलं तर रिकामी जागा तयार होते. काय होते? अतिलठ्ठपणा तयार होतो, धमनी काठिण्यता तयार होते, फ्युरॉसिस तयार होते की परिहृदय रोग तयार होतो, परिरुद्ध रोग तयार होतो. चला सिंपल आहे बघा, <clears throat> सरळ सरळ हे बघा, या प्रश्न हे असे प्रश्न येतात ना तेव्हा या प्रश्नाचा अभ्यास करायची गरज नाहीये. सरळ सिंपल सांगतो तुम्हाला. जेव्हा तुम्ही मिल्क घेता, बरोबर आहे, मिल्क घ्या किंवा आपण त्याला काय म्हणू, दुग्धजन्य, दुग्धजन्य पदार्थ. जेव्हा तुम्ही दुग्धजन्य पदार्थ किंवा दही श्रीखंड घेता किंवा गाईचं तूप, म्हशीचं तूप घेता तेव्हा त्याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज जास्त असते. तेव्हा त्याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज काय असते, जास्त असते, हे तुम्हाला माहिती आहे. मग ज्या गोष्टीचं फॅट पर्सेंटेज जास्त आहे, जर तुम्ही दही तूप खाल्लं तर काय होणार, तर तुम्ही जाड होतात. तुम्हाला घरचे सुद्धा म्हणतात, अरे खूप जाड झाला गड्या तूप खाऊन, खूप जाड झाला गड्या दही खाऊन. तर सिंपल आहे, याचं उत्तर काय येईल, अतिलठ्ठपणा. फॅट कशामध्ये जास्त असते, दुधामध्ये. दुधाचे पदार्थ जर जास्त खाल्ले तर तुम्हाला अतिलठ्ठपणा येऊ शकतो. सिंपल कॉमन सेन्सहून उत्तर दिलं पाहिजे, अभ्यास करण्याची जरूरत नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रथिनांच्या अपघटनाने, प्रथिनांच्या अपघटनाने रिकामी जागा मिळतात. <coughs> एक्झाम कधी असेल? एक्झाम दहा जानेवारीच्या नंतर असू शकते ताई. आता बघा मंत्रिमंडळ फॉर्म झालंय, आज तुमच्या सर्व मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, त्याच्यामुळे काय होऊ शकते, वेग पकडू शकते प्रशासन. प्रशासन वेग पकडणार आहे, जाहिराती निघणे, परीक्षा होणे. <coughs> प्रथिनांच्या अपघटनाने रिकामी जागा मिळतात. प्रथिनांच्या अपघटनाने काय मिळतात? प्रथिनांचं अपघटन म्हणजे काय, तर डिव्हायडेशन त्याचं. ओके, प्रो-, प्रोटीन्स म्हणजे डिव्हायडेशन. तर काय मिळतात? आताच प्रश्न घेतला आपण की प्रथिने तयार होण्यासाठी किती ॲसिड लागतात, वीस. तर तुम्हाला वीस ॲसिड लागतात हे माहिती आहे. या प्रश्नावर याचं उत्तर द्या. ग्लुकोज ॲसिड आहे का नाही, फ्रुक्टोज ॲसिड आहे का नाही, व्हिटॅमिन ॲसिड आहे का नाही, तर ॲसिड काय आहे, अमिनो ॲसिड. सिंपल, हे याचं उत्तर आहे. इलिमिनेशन करायला शिका, अभ्यासाची गरज राहणार नाही. आधीचा प्रश्न आपण बघितला होता, प्रथिने म्हणजे प्रोटीन. एक प्रोटीन तयार होण्यासाठी किती ॲसिड लागतात, वीस. तुम्हाला इथं विचारलं काय, प्रथिनांच्या अपघटनाने किती ॲसिड तयार होतात, सिंपल तोच प्रश्न आहे. काय उत्तर येणार आहे, अमिनो ॲसिड. असं असं पेपर सोडवसान तुम्ही तर तुम्हाला शंभर टक्के तिथं <coughs> मार्क येण्याची <coughs> शक्यता आहे. <coughs> बघा, टी सी एस पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी एकाच पुस्तकातून ऐंशी प्रश्नांची जबरदस्त तयारी. हे पुस्तक जे आहे ना हे महाराष्ट्रातलं first first best seller book बनलेलं आहे. First best seller book best seller book बनलेला आहे. याचा अवॉर्डसुद्धा आपल्याला लवकरच भेटणार आहे, कारण या बुकच्या सेलिंग महाराष्ट्रात जेवढे पुस्तकं विकले जातात स्पर्धा परीक्षेचे त्या पुस्तकांमधून हे सेल होणारं, विक्री होणारं पहिलं टॉपचं पुस्तक ठरलेलं आहे. याचं नाव आहे anganwadi mukhyasevika तांत्रिक डायरी, एकात्मिक बाल विकास योजना, पोषण आहार संगणक. हे ऐंशी मार्काचा पूर्ण syllabus यातून कव्हर होतो. लेखक आहेत आपले Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. प्रकाशन आहे विजयपथ पब्लिकेशन. जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या नंबरवर व्हॉट्सअप करा, मेसेज तुम्हाला बुक मिळून जाईल. चला, <coughs> बॉडी मास इंडेक्स मोजण्याचे सूत्र रिकामी जागा आहे. हा प्रश्न ऑलरेडी आपण घेतलेला आहे एकदा. Body mass index, body mass index. आता बॉडी मास इंडेक्सवर तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. बॉडी मास इंडेक्स हा नॉर्मल व्यक्तीचा किती असतो? हा नॉर्मल व्यक्तीचा किती असतो? कोणी मला सांगू शकेल का? हा बी एम I normal व्यक्तीचा किती असतो? हा बी एम I normal व्यक्तीचा किती असतो? अठरा पॉईंट पाच ते चोवीस पॉईंट चोवीस चोवीस पॉईंट पाच एवढा हा नॉर्मल बी एम I तुमचा असतो, राईट? <coughs> राईट. आणि हा जर एकोणतीसच्या वर गेला, एकोणतीसच्या वर गेला तर आपण याला काय म्हणतो? ओबेसिटी म्हणतो. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, म्हणजे लठ्ठपणा. ओके, याचं उत्तर काय येईल? तर वजन भागेला उंची, पण उंची कशामध्ये? उंचीचा वर्ग आणि युनिट येईल मीटर, वजनाचं युनिट येईल किलोग्रॅम. म्हणून याचं उत्तर येईल नंबर दोन, B M I. Body mass इंडेक्सवर शंभर टक्के तुम्हाला एक प्रश्न विचारू शकतात अनुताई, शंभर टक्के. अनुताईंचा अभ्यास जबरदस्त झालेला आहे. मला आवडलंय की अनुताई प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एक्सप्लेनेशननी देत आहेत, त्यामुळे जबरदस्त अभ्यास आहे. ऑल the best अनु अनुताई तुम्हाला. चला, आठ नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. <coughs> आठ नंबरचा प्रश्न, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. करडई तेलातील करडई तेलातील रिकामी जागा हे मेदाम्ल रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी करते. हे परत परत झालंय, हे खोडून टाका इथं, हे खोडून टाका. करडई तेलातील रिकामी जागा मेदाम्ल रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी करते. करडई तेलातील रिकामी जागा हे मेदाम्ल रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी करते. तर रक्तातील काय? सुक्रोज, ग्लुटेन, डेक्ट्रोन, लिनोलिक. याचं उत्तर एकदम इझी आहे. बघा, <clears throat> मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं की कोलेस्ट्रॉल <clears throat> कोलेस्ट्रॉलमध्ये एक ॲसिड असते, कोलेस्ट्रॉलमध्ये एक ॲसिड असते की जे गुड असते, जे गुड असते म्हणजे चांगले असते, माणसासाठीच चांगले असते. त्या ॲसिडमुळे काय होतं की माणसाला हार्ट अटॅक लवकर येत नाही, हार्ट अटॅक येत नाही शक्यतो, ते हार्ट अटॅक येऊ देत नाही. त्या ॲसिडचं नाव काय, ते त्याचं उत्तर आहे. तर ते काय आहे? Linoleic acid. Simple आहे, लिनोलिक ॲसिड हे कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी ठेवते, त्यालाच आपण गुड ॲसिड म्हणतो, चांगले ॲसिड म्हणतो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, <coughs> एक ग्रॅम कर्बोदकापासून किती ऊर्जा मिळते? <coughs> आता हा या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला यायला पाहिजे, कारण याच्या आधी आपण पहिलाच प्रश्न घेतला. एक ग्रॅम, एक ग्रॅम कार्बोहायड्रेट्सपासून, एक ग्रॅम कार्बोहायड्रेट्स पासून रिकामी जागा एनर्जी मिळते. एनर्जी म्हणा, कॅलोरी म्हणा, किती मिळते? आताच आपण प्रश्न बघितला हा, आत्ताच दोन मिनिटं आधी. <coughs> चार कसं काय येईल? हा चार ऑप्शन येणार नाही, चार कॅलोरी येईल, राईट. आताच बघितलं आपण, चार कॅलोरी हे याचं उत्तर येईल शंभर टक्के. मीनाताई, तनुजाताई, अंजलीताई, जिजाबाईताई, सरोजताई, अनुताई, रोहिणीताई, असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतील. हे प्रश्न असेचे असेच तुम्हाला परीक्षेमध्ये येतील. त्यामुळे एकदा सर्वांनी लाईक होऊ द्या लेक्चरला, क्लासला फटाफट फटाफट लाईक करा. ज्या ताईंनी अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर फास्ट. <coughs> अन्न साखळीमध्ये खालील घटक असतात. अन्न साखळीमध्ये खालील घटक असतात. अन्न सायकल म्हणजे काय रे? तर अन्न सायकल म्हणजे फूड सायकल. अन्न साखळी म्हणजे काय? Food cycle. Food cycle म्हणा किंवा फूड चेन म्हणा. फूड सायकल किंवा फूड चेनमध्ये कुठले कुठले घटक असतात? फक्त अन्न तयार करणे, फक्त अन्न तयार करणे व खाणारे, फक्त अन्न तयार करणारे ते खाणारे तसेच विघटक यापैकी नाही. कुठलं कुठलं येईल? चला लवकर. <clears throat> हे बघा, फूड चेनमध्ये अन्न तयार होते, त्याच्यानंतर अन्न खाणारे सुद्धा असतात आणि अन्न विघटक म्हणजे कंपोजिशन सुद्धा करतात. कंपोजिशन म्हणजे इथं मार्क मायक्रो ऑर्गॅनिझम्स येतील की जे जमिनीमध्ये कुजवतात अन्नाला, राईट. याचं उत्तर काय येईल मग? जिथं तीन टिक असतील, नंबर एक, दोन आणि तीन, तीन टिक क्लिअर होतात म्हणजे ते उत्तर. बघा, अन्न तयार करणे, खाणे आणि विघटन तीनही आले, म्हणून याचं उत्तर काय येईल? नंबर तीन. जबरदस्त प्रकारे अभ्यास होतोय तुमचा, त्यासोबत मला सुद्धा एनर्जी येते. <coughs> जोड्या लावायचे, match the pair, match match the pair. तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत, तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. कर्बोदके काय आहेत, <coughs> प्रथिने काय आहेत, मेद काय आहेत. <coughs> कर्बोदके काय आहेत, कर्बोदक्यांपासून काय भेटते, प्रथिनांपासून काय भेटते, प्रथिनांपासून काय भेटते.
<coughs> सिंपल आहे. आताच आपण एक प्रश्न बघितला होता, प्रथिने कशासोबत जोडतील रे? तर प्रथिने जोडतील अमिनो आम्लासोबत. तर दोनचं सी दिसते का तुम्हाला कशात? इथं दिसते दोनचं सी. सिंपल उत्तर हे आहे. मग याचा आपण काय लावू शकतो? एकचं बी, कर्बोदके शर्करा आणि मेदामचं मेदाम्ल. सिंपल. हे जे हे तुम्हाला जिथं दिसेल ते याचं उत्तर. एकचं बी, दोनचं सी, तीनचं ए. जबरदस्त प्रकारे तयारी होत आहे. <coughs> एक मिनिट, पुढचा प्रश्न घेऊयात. पुढचा प्रश्न सोडवण्याआधी या बुकबद्दल माहिती देतो. बघा, टी सी एस आणि I B P S सामान्य ज्ञानचं आपण पुस्तक तयार केलं आहे. वन लायनर स्वरूपात आहे. जी एसमध्ये पैकीच्या पैकी जर तुम्हाला गुण घ्यायचे असतील तर वन लायनर पुस्तक आहे, थेरी वाचायचं काम नाही, एक लाईन वाचायची संपवायचं. ठीक आहे. तर जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी जबरदस्त पुस्तक आहे, विजयपथ पब्लिकेशनचं अगेन. ठीक आहे. याचे लेखकसुद्धा Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir. किंमत आहे फक्त चारशे रुपये. तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार. <coughs> या प्रश्नाचं उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर द्या. <coughs> वनस्पती वनस्पती आपले अन्न कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करते? <coughs> वनस्पती वनस्पती आपले अन्न कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करते? वनस्पती आपले अन्न कुठल्या घटकाच्या सहाय्याने तयार करते? हे जर तुम्हाला याचं उत्तर काढून घ्यायचं असेल <coughs> तर बघा, तुम्हाला <coughs> दोन गोष्टी माहीत पाहिजे. ही जर तुमची कुंडी आहे, या कुंडीमध्ये जर तुम्ही वनस्पती काढली, ठीक आहे, ही कुंडी आहे, या कुंडीमध्ये जर वनस्पती काढली तर वनस्पती आपले अन्न कुठल्या घटकाच्या तयाने सहाय्याने तयार करते? तुम्हाला इथं लक्षात ठेवा, <clears throat> एक म्हणजे फोटोसिंथेसिस. <clears throat> फोटोसिंथेसिस हा शब्द नेहमी लक्षात ठेवायचा. यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो? प्रकाश संश्लेषण, प्रकाश संश्लेषण, प्रकाश संश्लेषण. ठीक आहे. हे कुठं होते? तर हे होते तुमच्या पानामध्ये. पानामध्ये काय होते? तर हा सूर्य आहे, हा सूर्य आहे, या सूर्याचे किरण या पानावरती पडतात आणि त्या पानामध्ये रिॲक्शन होऊन तिथं फोटोसिंथेसिस क्रिया घडते. तुम्हाला प्रश्न विचारला काय, वनस्पती आपले अन्न कुठल्या घटकाच्या साहाय्याने तयार करते? तर पानामध्ये तयार करते. म्हणजे पानामध्ये कुठला कलर कलर असणार, पानामध्ये कुठलं लिक्विड असणार, पानामध्ये कुठलं केमिकल असणार? हिरव्या कलरचं. म्हणून याचं उत्तर काय येणार? हरितद्रव्य. पानामधील हरितद्रव्यामध्ये वनस्पती आपले अन्नाचं तिथं काय करते? घटक तयार करते. <coughs> बरोबर.
म्हणून याचं उत्तर काय येणार आहे तुमचं? हरितद्रव्य. हरितद्रव्य हे उत्तर येणार आहे. मुळामधून घेते पाणी आणि ऑक्सिजन, पाणी तर हे ऑलरेडी सॉईलमधून घेते, त्याच्यामुळे याचं उत्तर काय येईल? हरितद्रव्य. आलं तुमच्या लक्षामध्ये? चलो, आपला ॲग्रिकल्चरचा क्वेश्चन आला की आपण सोडत नसतो त्याला. <coughs> तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. <coughs> साखरेचे विरजन, साखरेचे विरजन फर्मेंटेशन, विरजनलाच फर्मेंटेशन म्हणतो आपण, होताना ग्लुकोजचे इथिल अल्कोहोलमध्ये रूपांतर करणारे वितंचक म्हणजे एन्झाईम्स खालीलपैकी कोणते आहेत? बघा किती शब्द तुम्हाला इथं, तुमचे इंग्लिशसुद्धा इथं होऊन जाते क्लिअर. बघा विरजन म्हणजे काय, तर विरजन म्हणजे फर्मेंटेशन. ओके, त्यानंतर वितंचक म्हणजे काय? वितंचक म्हणजे एन्झाईम्स. म्हणजे तुमची इंग्लिशसुद्धा इथं सुधारते. साखरेचे फर्मेंटेशन होताना ग्लुकोजचे इथिल अल्कोहोलमध्ये रूपांतर करणारे एन्झाईम्स खालीलपैकी कुठला? आता तुम्हाला एन्झाईम्स फक्त माहीत पाहिजे, एन्झाईम्स कुठला आहे हे माहिती पाहिजे. <coughs> कुठला आहे? इन्व्हेटेज आहे, डायस्टेज आहे, झायमेज आहे की माल्टेज आहे? त्याचं उत्तर काय येणार आहे? गायत्रीताई जबरदस्त अभ्यास आहे, अंजलीताई जबरदस्त अभ्यास आहे, रक्षाताई जबरदस्त अभ्यास आहे, सुभाषिनीताई जबरदस्त अभ्यास आहे. त्याचं उत्तर येते झायमेज. झायमेज हे अशा प्रकारचं एन्झाईम्स आहे की याचं साखरेचं फर्मेंटेशन होताना ग्लुकोजचं इथिल अल्कोहोलमध्ये रूपांतर होते. सिंपल, सीधी बात, नो बकवास. चलो, कर हर मैदान फतेह. तुम्हाला I C D एसचं हे मैदान आहे, फतेह करायचं आहे ताईंनो. कर हर मैदान फतेह, त्याच प्रकारे तुम्हाला मैदान फतेह करायचं आहे. दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थात रिकामी जागा हे जास्त प्रमाणात असतात. दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थात रिकामी जागा हे जास्त असतात. आताच बघितलं, दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये काय असतं जास्त, आताच आपण बघितलं. <coughs> सांगतात ना, लहान बाळाला लहान बाळाला गाईचे दूध गाईचे दूध जास्त द्यावे, गाईचे दूध जास्त द्यावे. हे का द्यावे जर याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल, बरोबर आहे. तर गाईचं दूध किंवा दुग्धजन्य पदार्थामध्ये काय असते, तर प्रोटीन्स जास्त असतात. प्रोटीन्सलाच आपण प्रथिने असं म्हणतो. म्हणूनच म्हणतात ना, सकाळी रनिंगला जाताना पैलवान किंवा जो व्यायाम करतो, धष्टपुष्ट आखाड्यामध्ये जातो, पैलवानकी करतो, तो दूध पितो जास्त, तो दूध पितो आणि काजू बदाम खातो, बरोबर आहे. <coughs> पुढचा प्रश्न तुमच्या जवळ आहे, मूत्रपिंड निकामी झालेल्या माणसांनी शक्यतो रिकामी जागा टाळावे. मूत्रपिंड रिकामी जागा, मूत्रपिंड निकामी झालेल्या माणसांनी शक्यतो हे टाळावे. <coughs> चला, जर कुणाला जर कुणाला किडनी स्टोन असेल, किडनी स्टोन असेल, ठीक आहे, किंवा ज्याचं मूत्रपिंड निकामी झालं असेल म्हणजे किडनी निकामी झाली असेल, तर त्या माणसासाठी जास्त प्रोटीन्स चालत नाही. त्या माणसासाठी जास्त प्रोटीन्स चालत नाही. प्रोटीन्स म्हणजे काय, तर प्रथिने. का चालत नाही, उत्तर द्या, का चालत नाही? ओके, ऑलरेडी सांगितलंय लहान बाळांना किती प्रथिने आवश्यक आहे. हे hundred hundred M L hundred M L sorry one thousand M L. Okay, याचं आपण कालच कालच्याच लेक्चरमध्ये उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, तर प्रथिने याचं उत्तर येईल. ओके, चला <coughs> तर ताईंनो आजचं लेक्चर कसं वाटलं मला सांगा. शेवटी जाता जाता आपण एकच करूयात, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी आज लाईक करून घ्या. ठीक आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताई तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका मला, मी त्या प्रश्नांची उत्तरं उद्या लेक्चरमध्ये देईल. तर Vijaypath Prabodhini यांना आपण धन्यवाद देऊयात, कारण यांच्या माध्यमातून आपल्याला फ्रीमध्ये लेक्चरशिप किंवा फ्रीमध्ये क्लास इथं मिळत आहेत. तर याचे जे मार्गदर्शक आहेत ते sachin kurund सर आहेत, जे की एस टी I आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला इथं मेसेज करू शकता तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर. ओके, चला, thank you मिनलताई. ओके, हा जो क्लास असते ताई आपला रोज डेली आठ वाजता असते, आठ पी एमला डेली असतो. आज मला थोडासा संडे असल्यामुळे थोडा उशीर झाला, थोडा घसा माझा खवखवतो त्यामुळे उशीर झाला. ठीक आहे, परंतु हा क्लास आपला डेली आठ पी एमला I C D एसची एक्झाम होईपर्यंत कंटिन्यू राहील. वारा येहो, वीज येहो, पाणी पडो, काही हो, थंडी हो, पाऊस हो, तरी आपला आठचा टाईम डेली राहील म्हणजे राहील, तो कधीही हुकणार नाही. ठीक आहे. <coughs> शुभाशिनी ताई म्हणतात खूप छान तयारी करून घेताय सर, thank you ताई. तुमच्यासारख्या ताई जर मला महाराष्ट्रातून पाठिंबा देत असतील तर नक्कीच आपलं लेक्चर नेहमी चांगलंच होत जाईल. चला, thank you Minal ताई. चला, जास्त क्वेश्चन घेत जा सर. रक्षाताई आपलं ठरलं आहे डेलीचं रोज पंधरा क्वेश्चन. ओके, thank you अंजलीताई. चला, thank you रक्षाताई. चला भाग्यश्रीताई, thank you. चला आता थांबतो ताईंनो, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आजचा आवडला असेल तुम्हाला नक्कीच हक्काने लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण उद्या पुन्हा रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.